श्री स्वामी समर्थ. 14 जानेवारीला आलेली आहे मकर संक्रांत आणि या दिवशी आपल्याला काही करणे जरी शक्य झाले नाही तरीसुद्धा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला करायच्या आहेत, ज्यामुळे सूर्यदेवांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील, माता लक्ष्मीची कृपा मिळेल आणि घरामध्ये बरकत येईल. आपल्या कितीही कठीण इच्छा असतील तर त्या पूर्ण होतील. मकर संक्रांत हा वर्षातून फक्त एकदा येणारा दिवस असतो आणि या दिवशी जर आपण काही खास गोष्टी केल्या तर त्याचे फळ आपल्याला कित्येक पटीने जास्त मिळत असते. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या तिळाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे आणि म्हणून आपल्याला या दिवशी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. मकर संक्रांतीचा जो सण आहे तर तो थंडीच्या दिवसामध्ये येत असतो. थंडीच्या दिवसामध्ये आपले शरीर जे आहे तर ते उलते आणि जेव्हा आपण तीळ हे पाण्यामध्ये टाकतो त्यावेळेला गरम पाण्यामध्ये ते तीळ पडल्यानंतर त्या तिळातील जे तेल आहे तर ते पाण्यामध्ये उतरते आणि या पाण्याने स्नान केल्यामुळे आपल्या शरीराला त्याचा फायदा होतो. त्याचप्रमाणे धार्मिकदृष्ट्यासुद्धा काळ्या तिळाला विशेष असे महत्त्व आहे. काळ्या तिळाची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंनी केली अशी मान्यता आहे, त्यामुळे आपल्याला श्रीहरी विष्णूंचे आशीर्वाद सुद्धा प्राप्त होत असतात. तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ या दिवशी टाकायचे आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नानाला सुद्धा विशेष महत्त्व आहे, परंतु गंगेमध्ये स्नान करणे किंवा पवित्र नदीमध्ये स्नान करणे हे प्रत्येकाला शक्य होत नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर 4 थेंब गंगाजल सुद्धा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सूर्यदेवांची सुद्धा उपासना करायची आहे. आपलं स्नान झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि यानंतर आपल्याला उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. काही कारणाने आपल्याला उगवत्या सूर्याला अर्घ्य देणे शक्य नसेल तर आपल्याला जास्तीत जास्त 8 वाजेपर्यंत हे अर्घ्य द्यायचे आहे. आपल्याला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये लाल चंदन किंवा हळदी कुंकू टाकायचं आहे, 5 तांदूळ टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत, लाल रंगाचं फूल टाकायचं आहे आणि हे अर्घ्य जे आहे तर ते द्यायचं आहे. सूर्यदेवांना अर्घ्य दिल्यामुळे आपल्याला सूर्यदेवांचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. त्याचप्रमाणे हे अर्घ्य देताना पाणी पायावरती पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे, ते पाणी आपल्याकडून ओलांडलं जाणार नाही अशा प्रकारे आपल्याला ते अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देताना आपण खाली एखादं भांडं मांडू शकतो आणि अर्घ्य देऊन झाल्यानंतर हे जे पाणी आहे तर ते आपण झाडांना घालू शकतो किंवा आपण हे अर्धे जे आहे तर ते एखाद्या फुलझाडाच्या कुंडीमध्ये सुद्धा देऊ शकतो, जेणेकरून हे पाणी आपल्याकडून ओलांडलं जाणार नाही. तर अशा प्रकारे या दिवशी सूर्यदेवांची उपासना जी आहे तर ती सुद्धा आपल्याला करायची आहे.
एक कणकेचा दिवा जो आहे तर तो आपल्याला बनवायचा आहे. यामध्ये मीठ घालायचं नाही. दिवा बनवण्यासाठी आपण जी कणिक मळणार आहोत तर त्यामध्ये आपल्याला मिठाऐवजी हळद टाकायची आहे आणि एक कणकेचा दिवा आपल्याला बनवायचा आहे. त्यामध्ये तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर आपलं रेग्युलर तेल घालायचं, त्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आणि हा दिवा आपल्याला ज्या ठिकाणावरून सूर्यदेव दिसतात तर त्या ठिकाणी सूर्यदेवांसाठी आपल्याला लावायचा आहे. तसेच या दिव्याने आपल्याला सूर्यदेवांना ओवाळायचं सुद्धा आहे. असा एक दिवा जर आपण या दिवशी लावला तरीसुद्धा सूर्यदेवांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. तसेच दानधर्म करण्याला सुद्धा या दिवशी विशेष असे महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी शुद्ध तूप, घोंगडी, तीळ, गूळ, खिचडी, त्याचप्रमाणे नवीन भांडे या वस्तू दान कराव्यात. तसेच सौभाग्यवती स्त्रियांनी एकमेकींना या दिवशी आवर्जून वाण द्यावे. यामध्ये आपण कुंकवाची डबी, आरसा, कंगवा, नेलपेंट, मेहंदी कोन, त्याचप्रमाणे बांगड्या तर असे जे वाण आहे तर ते देऊ शकतो. आणि जरी मकर संक्रांतीच्या दिवशी वाण देणे शक्य झाले नाही तरीसुद्धा रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करून हे वाण जे आहे तर ते देत असतो. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणालाही दुखावायचं नाही, सर्वांशी प्रेमाने वागायचं आहे. या दिवशी आपल्याला आवर्जून 14 दिव्यांचं दान जे आहे तर ते करायचं आहे. आता हे 14 दिवे कोणकोणत्या ठिकाणी दान करावे तर पहिला म्हणजे देवघरामध्ये, दुसरा तुळशीजवळ, तिसरा आपल्या मुख्य दरवाजाबाहेर, चौथा पितरांच्या नावाने आपल्याला दक्षिण दिशेला हा दिवा दान करायचा आहे. पाचवा नदीमध्ये, किंवा जर आपल्याला नदीमध्ये दान करणे शक्य नसेल तर एका भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हा दिवा दान करायचा आहे. त्यानंतर सहावा दिवा शमीवृक्षाखाली, सातवा आवळ्याखाली, आठवा बेलाच्या झाडाखाली, नववा अशोकाच्या झाडाखाली, त्यानंतर दहावा पिंपळाच्या झाडाखाली, 12वा आपल्याला वडाखाली, त्यानंतर गोशाळेमध्ये एक दिवा दान करायचा आहे, शिवमंदिरामध्ये आणि ज्या ठिकाणी यज्ञ होतात तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला एक दिवा दान करायचा आहे. तर अशा प्रकारे या दिवशी 14 दिव्यांचे दान करायचे आहे. आता जरी आपल्याला एखाद्या ठिकाणी दिवा दान करणे शक्य नसेल, म्हणजे नदीमध्ये दिवा दान करणे शक्य नसेल तर मग आपण एखाद्या झाडाखाली 2 दिवे दान करू शकतो, परंतु 14 दिवे आपल्याला दान करायचे आहेत, ज्यामुळे दीपदानाचे पुण्य आपल्याला प्राप्त होते, मोक्षाची प्राप्ती आपल्याला होत असते. तसेच लक्ष्मीची कृपा प्राप्त व्हावी म्हणून आपल्याला या दिवशी एक उपाय करायचा आहे. कवड्यांचा हा उपाय आहे. यासाठी 14 कवड्या घ्यायच्या आहेत आणि या कवड्या आपल्याला गंगाजलाने धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर दुधाचा अभिषेक आपल्याला या कवड्यांना करून घ्यायचा आहे आणि माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो जो आहे तर त्यासमोर एक लाल रंगाचं कापड आपल्याला अंथरायचं आहे आणि त्यावरती या कवड्या ठेवायच्या आहेत. यानंतर आपल्याला देवघरामध्ये शुद्ध तुपाचा आणि तिळाच्या तेलाचा असे 2 दिवे लावायचे आहेत. तुपाचा दिवा लक्ष्मी मातेच्या उजव्या बाजूला आणि तेलाचा दिवा डाव्या बाजूला लावायचा आहे. आणि यानंतर 14 वेळेला आपल्याला माता लक्ष्मीचं स्मरण करत ओम संक्रांत्याय नमः, ओम संक्रांत्याय नमः तर हा मंत्र म्हणायचा आहे. आणि दुपारी आपल्याला काय करायचं आहे तर या कवड्या ज्या आहेत तर त्या आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवतो, कॅश बॉक्स असेल, तिजोरी असेल, आपलं पर्स असेल, पॉकेट असेल, तर अशा ठिकाणी एक एक किंवा दोन दोन कवड्या ज्या आहेत तर त्या आपल्याला ठेवायच्या आहेत. उरलेल्या कवड्या ज्या आहेत तर त्या आपण तिजोरीमध्ये लाल कपड्यामध्ये बांधून ठेवू शकतो किंवा देवघरामध्ये सुद्धा ठेवून त्याची रोज पूजा करू शकतो. तर हा उपाय केल्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. आणि ह्या कवड्या उचलून ठेवल्यानंतर आपण जे दिवे लावलेले आहेत तर त्यांची अदलाबदल करायची आहे. म्हणजे तेलाचा दिवा उचलून आपल्याला तुपाच्या दिव्याच्या ठिकाणी ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा तेलाच्या दिव्याच्या ठिकाणी ठेवायचा आहे. आणि संध्याकाळच्या वेळेला तुपाचा दिवा तुळशी मातेजवळ ठेवायचा आहे आणि तेलाचा दिवा मुख्य दरवाजामध्ये ठेवायचा आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी, माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी केला जाणारा अत्यंत प्रभावी असा हा 14 कवड्यांचा उपाय आहे. तर तो उपायसुद्धा आपण करू शकतो. तसेच या दिवशी संध्याकाळच्या वेळेला तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला घरामध्ये कर्पूर होम करायचा आहे. एक भांडं घ्यायचं आहे किंवा मातीची मोठी पंती घ्यायची आहे किंवा तामण घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला कापूर, त्यानंतर तांदूळ आणि तीळ तर हे सर्व एकत्र प्रज्वलित करायचे आहे. तर असा कर्पूर होम करायचा आहे. यामुळे जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होते आणि आपल्या जीवनातील अडचणी, दुःखे जी आहेत, इडापिडा, नजरदोष तर त्या सर्व गोष्टी नष्ट होत असतात आणि आपल्या ज्या काही मनोकामना आहेत, इच्छा आहेत तर त्यासुद्धा पूर्ण होत असतात. तर असे छोटे छोटे जे उपाय आहेत तर ते आपल्याला या दिवशी नक्की करायचे आहेत.